चार दशकात हजारो जणांना चालतं बोलतं आणि रोजगाराभिमुख उभं केलं. डॉक्टर नानासाहेब जाधव यांच्या प्रती मान्यवरांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी प्रतिक्रिया. कर्मयोगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांच्या कल्पकतेच्या जोरावर नांदेड जिल्हा नव्हे तर मराठवाड्यातील ग्रामीण तसंच वाडी तांड्यावरील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळू शकलेलं आहे. तर त्याच माध्यमातून रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या, याचं सर्व श्रेय डॉक्टर नानासाहेबांना जातं, अशा प्रतिक्रिया मंचावरील मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता कर्मयोगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांचा अभिषेक चिंतन सोहळा वसरणी येथील वसंतराव नाईक महाविद्यालय प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या मंचावर आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, हळद संशोधन केंद्राचे महामंडळाचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जाचे आमदार हेमंत पाटील यांच्या समवेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे माजी संचालक डॉक्टर रवी सरोदे, प्राचार्य डॉक्टर अशोक गवते पाटील, प्राचार्य डॉक्टर विकास कदम, समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र औलवार, प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट विशंभर गुणाले, प्रकाश भिलवंडे, सुनील राठोड, कैलास राठोड, विजय जाधव, प्राचार्य डॉक्टर हनुमंत आगलावे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुदाम राठोड, शंकर पवार, पुंडलिकराव जाधव, माजी महापौर तथा शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरवे, धनंजय चव्हाण, नीलम जाधव, प्रदीप चव्हाण, योगेश राठोड, सूरज चव्हाण, मतीनभाई दत्ता जाधव, संस्थेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव, सौभाग्यवती सरस्वती ताई बोंढारकर आदींनी आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा यावेळी कौतुक करून अभिष्ट चिंतन केलं. डॉक्टर नानासाहेब जाधव यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकताना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले की नानासाहेब जाधव हे कंधार तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी क्रांती करून सामाजिक उत्थानाला हातभार लावलेला आहे. कंधार तालुक्यातल्या वाडी तांड्यावर बालपण व्यतीत केलेल्या कर्मयोगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी स्वतः शिक्षणाची कास धरली आणि उच्च विद्या विभूषित ते झाले. शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी तळागाळातील सामान्य माणसांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचण्याचा चंग बांधला. नांदेड जिल्ह्यात वाडी वस्ती तांड्यावर प्राथमिक, माध्यमिक शाळासोबतच उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षणाचं बीज रोपले. नांदेड जिल्ह्यात खऱ्या अर्थाने वंचितांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचणारा शिक्षण महर्षी म्हणूनच त्यांचा समाजामध्ये गौरवानं उल्लेख केला जातो, असे उद्गार यावेळी आमदार चिखलीकर यांनी व्यक्त केले. वाढदिवसाच्या औचित्य साधून यावेळी डॉक्टर नानासाहेब जाधव यांचा संस्थेच्या विश्वस्त आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती शांताताई जाधव व डॉक्टर नानासाहेब जाधव यांचा सपत्नीक सत्कार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या वतीनं दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं.
अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आयोजक सत्कार समारंभाला उत्तर देताना डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी समारंभाला उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. माणसाला जन्म आणि मृत्यू या प्रवासातून मार्गक्रमण करावे लागते. या प्रवासात आयुष्यात समाजहिताचे काहीतरी करता आले याबद्दल समाधान वाटते, अशी भावना त्यांनी यावेळी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. डॉक्टर प्राध्यापक मनीषा माजरमकर यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. निवेदक गणपत चव्हाण यांनी अभिष्टचिंतन सोहळ्याचं बहारदार सूत्रसंचालन केलं. वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेखर घुंगरवार यांनी आभार प्रदर्शन यावेळी मांडलं. या कार्यक्रमासाठी जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसिउद्दीन मुजावार, वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेखर घुंगरवार तसंच संस्थेच्या विविध महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला होता. नांदेड जिल्ह्यातील विविध संस्थाचालक, अधिकारी, कर्मचारी हे डॉक्टर नानासाहेब जाधव यांना अभिष्टचिंतन करण्याकरिता या कार्यक्रमाला उपस्थित होते.